केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्हावर निकाल जाहीर करत मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय दिला आहे निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि घड्याला चिन्ह दिले आहे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयाने आता शरद पवार गट चांगलाच आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे सध्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचे सर्वे सर्व असलेल्या शरद पवारांसाठी हा सर्वोच्च धक्का मानला जातो उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बंड करून शिंदे फडणवीस सरकारसोबत हात मिळवणी केली तेवढंच नाही तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार विराजमान झाल्याने धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले निवडणूक आयोगाने दिलेल्या राष्ट्रवादीच्या निकालाबाबत आज शरद पवार गटाचे पदाधिकारी धुळ्यात आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले यावेळी धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने निदर्शने करण्यात आली यावेळी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणलेल्या बॅनरवर नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे फोटो होते बॅनर वरती फोटोला जोडे मारत पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाच्या निकालाचा निषेध व्यक्त केला यावेळी पोलिसांनी हे बॅनर जप्त करत हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काल जो निवडणूक आयोगाने या ठिकाणी निर्णय दिलाय त्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे निवडणूक आयोग हा भाजपच्या हातातली कटपुटने बनलेला आहे मोदी शाह फडणवीस आणि पवार यांच्या मिलीभगत आणि षडयंत्रणे हा पक्ष चोरण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे सर्वसामान्य महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा आहे त्याचे संस्थापक कोण आहे एवढं सुद्धा माहीत असताना सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे याचा निषेध आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारींसाठी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब हाच पक्ष आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब हेच चिन्ह आहे हे सुद्धा निवडणूक आयोगाने लक्षात घ्यावं ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा